तर त्यांचं आभार मानतो की आपण अ, पुन्हा एक अ, निश्चित करून दाखवलं, लोकांना एक चांगला संदेश आपल्या पाठिंब्यामुळे गेलेला आहे. मी शेतकरी म्हणून आपण सगळ्यांनी लढावं हे आता निश्चित झालेलं आहे. प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांनी हे निश्चित अ, ठरवलं पाहिजे की मी कुठल्याही पार्टी जातीचा असू दे, मी शेतकरी म्हणून लढेल. आणि मला असं आवाहन करायचं आहे आपल्या निमित्तानं त्या माध्यमातून, महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातला जर एक एक शेतकरी उद्या जर आंदोलनात सहभागी झाला तर निश्चितच ही लढाई लढणं सोपीच आहे. कारण अ, तसंही आपण सरकारच्या धोरणामुळे मरतोच आहे, रस्त्यावर येऊन मरू. आणि अ, ही लढाई आता थांबणार नाही. सगळ्या पार्टीतल्या लोकांनी पाठिंबा देत सामील व्हावं असे आवाहन करतो. आणि फडणवीस साहेबांना सांगतोय की आपण आशीर्वाद घ्या, शेतकरी शेतमजुरांचे आशीर्वाद घ्या, चांगला निर्णय घ्या. निवड बैठक घेऊन नाही चालणार आहे. म्हणजे दिव्यांग बांधव असेल, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, त्याची आता हे योग्य वेळ आलेली आहे. अं, पूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे. आपण तो निर्णय उद्या जाहीर करावा अशा त्यांच्याकडून अपेक्षा करतोय. आम्ही मुद्दामून काही मोर्चा करतोय अशातला भाग नाही, वस्तुस्थिती तशी आहे. आणि जर तुम्ही मारायचंच ठरलं असेल तर आम्ही छातीवर गोळी घ्यायला सुद्धा तयार आहोत, मागं हटणार नाही.